नमस्कार, Ayurvedic Shala या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडुळसा या बहुगुणी आयुर्वेदिक वनस्पतीचे उपयोग बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर खोकला आणि तापही येत असेल तर अडुळशाच्या रसाने तो कमी होतो. खोकल्यावर अडुळशाचा अवलेह देतात. अडुळसा, ज्येष्ठमध, बेहडा, हळकुंड, फुलवलेला टाकणखार समप्रमाणात घेऊन मिश्रण करून ठेवावे. हे मोठ्यांनी दोन ग्रॅम व लहानांनी एक ग्रॅम मधाबरोबर आठवडाभर घ्यावे. खोकला बरा होतो आणि टाकणखार नसेल तर त्याच्याबरोबर साखर घेतली तरी चालते. दुसरा उपयोग रक्तपित्तावर. रक्तपित्त म्हणजे काय, तर रक्तपित्त म्हणजे नाकातून अथवा तोंडातून रक्त येत असल्यास अडुळशाचा उपयोग होतो. शंभर मिली अडुळशाचा रस आणि तितकीच खडीसाखर घालून घ्यावी व रक्त पडण्याचे कमी होते. अडुळशाच्या पानाचा डोक्यावर लेप घातला तर नाकातून वाहणारे रक्त बंद होते. नंतर तिसरा उपयोग स्त्रियांच्या पदरावर पदरावर प्र पदरावर अडुळशाचा रस हा दहा मिली व खडीसाखर दहा ग्रॅम रोज तीन वेळा घ्यावी. म्हणजे कोणत्याही प्रकारच्या प पदरावर म्हणजे अंगावरून पांढरे जाणे, अंगावरून पाणी जाणे, पाळीच्या स्रावात दुर्गंधी तसेच अतिस्राव किंवा कमी स्राव, गुठळ्या पडणे या सर्व विकारांवर अडुळसा महत्त्वाचे औषध ठरते. स्त्रियांचे सर्व प्रकारचे प्रदर अडुळसा बरे करतो. नंतरचा उपयोग आहे देवीच्या साथीवर. गावात देवीची साथ आली असता ज्या मुलांना देवी आल्या नाहीत किंवा टोचल्या नाहीत त्यांना अडुळशाच्या पानाचा व ज्येष्ठमधाचा काढा रोज एक वेळा दिला असता देवी येण्याची भीती कमी होते. तो घेतल्याने देवीपासून भीती कमी राहते. नंतरचा उपयोग आहे क्षयरोगावर. क्षयरोगावर औषध करताना काढ्यात अडुळशाचे एक पान व एक लहान ज्येष्ठमधाचा तुकडा सुमारे तीन ग्रॅमचा असावा घालून पाव लिटर पाणी घालावे व अष्टांश काढा करून घ्यावा. हा काढा क्षयरोगावर उत्तम समजला जातो. क्षय झाला असता अडुळशाचा अवलेह देतात. नंतर ज्यांना दम्याचा त्रा त्रास आहे, अडुळसा हा कफनाशक असल्यामुळे दम्याच्या रोग्यांना हा उपयोगाचा ठरतो. अडुळशाच्या पानाच्या विड्या करून त्या ओढल्या असता छातीतील कफ पातळ होऊन ज्यांना दमा येत दम्याचा त्रास होतो त्या मा व्यक्तीला फार सुखवाह वाटते. नंतर डोकेदुखी. डोकेदुखी जडली असता डोक्यावर अडुळशाच्या पानांचा लेप लावला की डोकेदुखी पूर्णपणे थांबते. अडुळशाच्या पानांचा नुसता रस निघत नाही, पाने शेकून घेतली तर त्याचा रस हा चांगला निघतो.
नंतर अडुळशाचा अवलेह कसा तयार करतात, तर एक लिटर अडुळशाचा रस घेऊन त्यात त्याचा चतुर्थांश म्हणजे पाव किलो साखर घालावी व मंदाग्नीवर ठेवावा. रसास चांगली तार आली म्हणजे उतरून खाली ठेवावे. थोडा गार झाल्यानंतर त्या रसाच्या निमपट म्हणजे रसाच्या निम्मे अर्थात अर्ध्यात अर्धा लिटर मध व पाव किलो साखरेच्या निम्मे शंभर ग्रॅम पिंपळी घालून सर्व मिश्रण भरणीत भरून ठेवावे आणि मग काही दिवसांनी हा अवलेह मुरू लागतो. तो लेह मुरला म्हणजे औषध म्हणून तो उपयोगात आणता येतो. नंतर आपल्याला जखम झाली किंवा त्या जखमेचा जर व्रण राहिला असेल तर अडुळशाची पाने बारीक वाटून ती जखमेवर बांधली असता जखम भरून येतं. नंतर नंतरचा उपयोग आहे जीर्ण ज्वरावर. जीर्ण ज्वर झाला असता अडुळशाचा लेह घेतला तरी खूप फरक पडतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.